कधी कधी आयुष्यात अशा गोष्टी घडून जातात, त्याने अख्खं आयुष्य बदलून जाते. असेच काही माझ्यासोबत घडले होते. जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करतो. माझे नाव सुनील आहे आणि मी एका कंपनीत कामाला आहे. मी भाड्याने खोली करून राहतो. मला ही खोली काकांनी करून दिली होती. जेव्हा पहिल्यांदा मी कामावर गेलो, त्याच्या काही दिवसांनी माझी काका सोबत ओळखी झाली. सोबत काम करत असल्यामुळे बोलणे होऊ लागले. मी त्यांना विचारले की तुमच्या एरियामध्ये रूम असेल तर मला सांगा, कारण मी मित्राकडे राहतो आणि आता तो आपली फॅमिली घेऊन येत आहे. तर काकांनी मला ही रूम करून दिली. काकाच्या घरी काका आणि त्याची बायको राहते. त्यांना एक मुलगा आहे, पण तो बाहेर राहतो. काकापेक्षा काकू जवान दिसते आणि ती पाहायला पण छान आहे. मी तिच्या सोबत काकाकडे गेलो की बोलायचो, पण माझ्या मनात तिच्याबद्दल काहीही नव्हते. काका आणि माझे फार पटायचे. कामावर सोबत जेवण करणे तसेच सोबत चहा प्यायला जाणे रोज होत असे. एक दिवस मला काकांनी बोलवले आणि म्हणाले, तू संध्याकाळी ये, आपण मार्केटमध्ये जाऊ. त्यांनी मला 7 वाजता बोलावले होते आणि मी त्याच्याकडे 6 वाजता पोहोचलो. आतमध्ये गेलो तर मला कोणीच दिसले नाही, पण त्यांच्या खोलीतून आवाज येऊ लागला आणि मला ते बोलत असलेले शब्द स्पष्ट ऐकू येऊ लागले. काकू काकांना म्हणत होती, तुमच्याने आजकाल काहीच होत नाही, तुम्ही फार लवकर होता आणि मला त्यानंतरच काहीतरी जाणवू लागते. तुम्ही स्वतःला दाखवा, कारण फार दिवसापासून तुमचे असेच सुरू आहे, त्यामुळे मला फार त्रास होतो. कित्येक दिवस तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाही आणि त्यामुळे मला फार चिडचिड पण होते. काका चुपचाप ऐकत होते. कामामुळे काकांची अवस्था थोडी कमी होती आणि ते लवकरच थकून जात होते. अनेकदा मी त्यांना कामात मदत करत होतो. मी बाहेरून हे सर्व ऐकत होतो आणि काही वेळात काकू बाहेर आली. ती मला पाहताच म्हणाली, तू केव्हा आला? मी तिला म्हणालो, मी फार वेळ झाला आलो आहे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, म्हणजे तुला सर्व ऐकू आले? मी तिच्याकडे बघून हो म्हणून मान हलविली. तेवढ्यात काका आले आणि मला म्हणाले, अरे केव्हा आला तू? मी म्हणालो, आताच आलो. तर काकू माझ्याकडे बघू लागली. नंतर काका आणि मी मार्केटमध्ये गेलो. आम्ही मार्केटमध्ये गेलो. काकांनी आज नॉनव्हेज घेतले होते आणि मला एका दुकानासमोर थांब बोलले. मी त्या दुकानासमोर थांबून होतो आणि बघतो तर काका दारूच्या दुकानात गेले. कदाचित त्यांना घरच्या गोष्टीमुळे मनावर परिणाम झाला असेल. काही वेळाने ते आले तेव्हा मी त्यांना म्हणालो, काका तुम्ही केव्हापासून दारू पिता? तर काका म्हणाले, मी फार कमी पितो, कधी संताप आला तेव्हा, नाही तर बाय चान्स.
मला त्यांच्या बोलण्यावरून समजून आले होते की त्यांना कुठल्या गोष्टीचा संताप आला. त्यानंतर आम्ही घरी आलो. काकांनी काकूला नॉनव्हेज दिले आणि याची भाजी बनव बोलले. तसेच ते म्हणाले, आज सुनील पण आपल्या सोबत जेवण करणार आहे. काकूंना दारूच्या स्मेलवरून समजून आले होते की काका दारू पिऊन आले आहे. नंतर आम्ही बोलत होतो, पण काकांची बडबड थोडी आज जास्तच सुरू होती. काही वेळाने काकूने जेवण बनवले आणि आम्ही जेवण केले. पण काका जेवण झाल्यानंतर लवकरच झोपले. मी काकूंना कामात थोडी मदत केली आणि बसून होतो. काही वेळाने काकू आली आणि माझ्या जवळ बसून म्हणाली, तू मगाशी काकासोबत खोटे का बर बोलला की मी आताच आलो म्हणून? मी काकूंना म्हणालो, तुमचे बोलणे मी ऐकले आहे, ते सांगून काकांना वाईट वाटू द्यायचे नव्हते. काका फार छान आहे म्हणून मी खोटे बोललो. आणि काकूला म्हणालो, मी तुमच्या भावना समजू शकतो, मला पण कळते तुम्हाला काय त्रास होत असेल म्हणून, आणि तुम्ही फार छान आहात हे सुद्धा मला माहीत आहे. तर काकू माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, तुला कसे माहिती एवढे सर्व? तुझी कोणी मैत्रीण आहे का? मी तिला म्हणालो, माझी कोणी मैत्रीण नाही आहे, पण मला या सर्व गोष्टी समजतात. आणि तिला बोललो, तुम्ही पण माझ्या मैत्रीण सारखे आहात. तर काकू माझ्याकडे बघून म्हणाली, मी कशी काय तुझी मैत्रीण? आता मी थोडा जवळ जाऊन म्हणालो, आता आपण जे बोलत आहे ते एकतर मित्रासोबत बोलतो, नाही तर फार जवळच्या व्यक्तीला. आणि तिला हळूच म्हणालो, आता मी कोण आहे तुमचा सांगा. तर ती हसून म्हणाली, आजपासून तू माझा मित्र आहे. मी पण तिला हात समोर करून ठीक आहे म्हणालो. पण तिचा पहिला स्पर्श फार छान होता. त्यानंतर जाताना मी तिला गुड नाईट म्हणालो. तिने पण एक छान स्माईल देऊन गुड नाईट म्हणाली. त्यानंतर आमचे बोलणे सामान्य झाले. सुट्टीचा दिवस असला की मी काकाकडे जायचो आणि आम्ही बोलायचो, पण आमचे जास्त बोलणे होत नव्हते, फक्त कामापुरतेच. एकदा मला काका म्हणाले, तुझ्या काकूंना बिर्याणी फार आवडते आणि नेहमी इथल्या दुकानाची बिर्याणी घेऊन जात होतो, पण आता हे दुकान दुसरीकडे गेल्यामुळे आता फार कमी घेऊन जातो. एकदा मला सुट्टी होती आणि मला स्वयंपाक करायला त्रास येत होता, म्हणून विचार केला की आज बिर्याणी खायची. मी हॉटेलमध्ये जाऊन 2 बिर्याणी घेतली आणि सरळ काकूकडे पोहोचलो. काकू किचनमध्ये कामे करत होती. मी मागून जाऊन तिचे डोळे बंद केले आणि म्हणालो, सांगा तुमच्यासाठी काय आणले आहे? तर ती म्हणाली, मला नाही माहीत, पण तू काही आणले आहे तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. नंतर मी तिला बिर्याणी दाखवली तर ती फार खुश झाली आणि म्हणाली, तुला कसे माहीत मला बिर्याणी आवडते म्हणून? मी तिला म्हणालो, आता मैत्रीण म्हटल्यावर तुमच्या आवडी तर मला पाहाव्या लागले.
काका तुमच्याकडे लक्ष देत नाही तर मला तर लक्ष द्यावेच लागेल. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, फार काळजी करतो तू माझी. मी थोडा जवळ जाऊन म्हणालो, तुम्ही आहेच काळजी करण्यासारखे तर मला करावीच लागेल. मी तर तुमची प्रत्येक आवड पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. तर ती म्हणाली, फार छान बोलते तू. पण तिला माझे बोलणे समजले होते. नंतर तिचा हात पकडून म्हणालो, चला आधी बिर्याणी खाऊ, नाही तर थंडी होईल. मी तिला स्पर्श करताच ती माझ्याकडे बघू लागली आणि आम्ही अमोर समोर बसून बिर्याणी खाऊ लागलो. ती म्हणाली, बिर्याणी फार छान आहे. मी हळूच म्हणालो, हो बिलकुल तुमच्यासारखीच. तर ती म्हणाली, माझ्यासारखी म्हणजे? मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही फार छान आहात, तशीच बिर्याणी पण छान आहे. ती म्हणाली, फार विनोद करतो तू. असेच आमचे बोलणे होत असताना मी तिला म्हणालो, काकामध्ये काही बदल झाला का? तर ती म्हणाली, कसला बदल, त्यांना माझी काहीच काळजी नाही आहे. मी हळू आवाजात म्हणालो, आता मलाच काळजी करावी लागेल. तर ती म्हणाली, काय म्हणाला तू? मी तिला बोललो जे तुम्ही ऐकले ते. आता ती शांतच होती. आता हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि आम्ही एकमेकांच्या मनात बसू लागलो. त्यानंतर आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा आमच्यातील दुरावा कमी होत होता आणि जवळीकपणा वाढला होता. ती पण फार जवळ येऊन बोलायची आणि तिच्या वागण्यावरून मला कळले होते की आता तिला काहीतरी माझ्याकडून अपेक्षा आहे. असेच चालून दिवस ओलांडत होते आणि आम्ही एकमेकांसोबत मनमोकळ्यापणाने एक होत होतो. एकदा असे झाले की मी तिच्याकडे गेलो. काका त्यावेळेस कामावर होते. मला काकू दिसली नाही. मी आवाज दिला तरी ती काही बोलली नाही. मी तिच्या खोलीत गेलो आणि तिथे बसून मोबाईल बघत होतो आणि अचानक ती आंघोळ करून अर्धवट अवस्थेत खोलीत आली. मी तिच्याकडे बघत होतो आणि ती माझ्याकडे बघून म्हणाली, कधी बघितले नाही का मला? मी तिच्याचकडे बघून म्हणालो, बघितले ना, पण या अवस्थेत नाही. आता ती पण माझ्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यात एक विलक्षण प्रेम दिसून येत होते आणि आम्हाला रोखणार कोणीच नव्हते आणि ती वेळ फार भारावून टाकणारी होती. मी लगेच तिला आणि ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती आणि मला पाठिंबा देऊ लागली. मी लवकरच सर्व ठेवले आणि आम्ही त्याच स्थितीमध्ये आलो. आता मला जे कधी बघितले नाही ते स्पष्ट दिसत होते आणि मी तर हळूहळू त्याला माझे हात मी असे करताच तिला तर फारच आनंद येत होता आणि ती वेगवेगळ्या प्रकारचा आवाज काढू लागली. मी तिची ही अवस्था पाहून फारच उत्साहामध्ये आलो आणि माझे प्रयत्न फारच गतीने करू लागलो. आता ती माझ्या प्रयत्नात पुरेपूर प्रतिसाद देत होती आणि संपूर्ण खोलीत तो न ऐकलेला आवाज येत होता. ती म्हणाली, तू मला आज जी खुशी देत आहेस ती मी कधी विसरू शकत नाही.
आणि आज मला इतका आनंद होत आहे की मी सांगू शकत नाही. आता आम्ही त्या गोष्टीत पूर्णपणे जुळून गेलो होतो. आमचा श्वास जड होऊ लागला आणि आम्ही फार दूरवर जाऊन पोहोचलो. कोणी शांत राहण्यास तयार नव्हते आणि आम्ही अजून परत उत्साह उत्पन्न करत होतो. पण आता फार वेळ निघून गेला होता आणि आम्हाला थांबणे महत्वाचे वाटले. त्यानंतर आम्ही काही वेळ त्याच अवस्थेत स्वतःला रोखून फक्त डोळ्यांनी त्या विलक्षण प्रेमाचे आनंद आठवू लागलो. त्यानंतर तिने छान चहा बनवला आणि मी तो पिऊन निघालो. त्यानंतर ती कधीच नाराज झाली नाही. मित्रांनो, अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मनापासून धन्यवाद.